उत्तर महाराष्ट्रातील आठ लोकसभा मतदारसंघांपैकी एक असणारा धुळे लोकसभा मतदारसंघ यावेळी चर्चेचा विषय ठरला. अगदी सुरुवातीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व सोडलं तर दोन हजार नऊ मधील लोकसभा निवडणुकीचा अपवाद वगळता एकोणीसशे नव्याण्णव पासून भाजपनं या मतदारसंघात आपली विजयी परंपरा कायम राखली. दोन हजार चौदा पासून धुळे मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपनं पुन्हा एकदा निवडणुकीचं तिकीट जाहीर केलं. महायुतीचा उमेदवार जाहीर करून जवळपास महिनाभराने उमेदवारी मिळूनही महाविकास आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्छाव या धुळे लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्यास दोन्ही आघाडीच्या उमेदवारांना अंतर्गत विरोध होता. मात्र इथं डॉक्टर सुभाष भामरे हॅट्रिक साधतील अशी आशा असताना एम I am वंचितची माघार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विजयाचे कारण ठरली आणि त्यांनी या मतदारसंघातून अनपेक्षितपणे विजय साकारला. नक्कीच भाजपसाठी इथं हा मोठा धक्का होता, कारण मतांचं विभाजन हेच त्यांच्या विजयाचं गणित होतं. त्यामुळे इथं काँग्रेसची ताकद अधोरेखित झाली. म्हणूनच आगामी विधानसभामध्ये इथं सरळ लढती झाल्यास त्याचा फायदा काँग्रेसला होणार का, असा संभ्रम सध्या महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला आहे. धुळे विधानसभामध्ये महायुती वरचढ दिसून येत असली तरी एम I एमची ताकद इथं अधोरेखित होते. त्याच पाठोपाठ काँग्रेस सुद्धा येथे चांगल्या स्थितीत आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकसभा हातून गेल्यानंतर आता विधानसभेत महायुतीचा निभाव लागणार का, एम I am Mahavikas Aghadi कसे आपले सीट वाढवणार हे अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे धुळे विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, धुळे लोकसभा मतदारसंघ धुळे आणि नाशिक या दोन जिल्ह्यात विस्तारलेला आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे शहर, धुळे ग्रामीण, सिंदखेडा तसेच नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य, मध्य आणि बागलाण अशा तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण हा धुळ्यातील सर्वात महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो, कारण धुळे आणि मालेगाव या शहरांमधील मुस्लिमांची एक गठा मतं ही विरोधी विविध उमेदवारांमध्ये विभागल्यामुळं भाजपच्या ते पथ्यावर पडत आलं आहे. म्हणूनच या विभागात भाजपनं टिकाव धरला आहे. मात्र यावेळी याच गोष्टीचा जबर फटका भाजपला बसला. दुहेरी लढत भाजपला नडली. आता याच परिस्थितीमुळं विधानसभेत कशा लढती होणार, कोण डाव साधणार यासाठी दोन हजार एकोणीसची परिस्थिती लक्षात घ्यावी लागणार. तर धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे कुणाल पाटील एक लाख पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी भाजपच्या माईसाहेब ज्ञानज्योती मनोहर पाटील यांना एक लाख अकरा हजार अकरा एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. काँग्रेसचे कुणाल पाटील यांनी चौदा हजार पाचशे चौसष्ट मतांची आघाडी घेतली आणि भाजपच्या माईसाहेब ज्ञानज्योती मनोहर पाटील यांचा पराभव करत दुसऱ्यांदा विजय साकारला. कुणाल पाटील यांचं गेल्या दहा वर्षात मोठं वजन वाढलं आहे. डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचाराची संपूर्ण मदार ही त्यांच्यावर होती आणि त्यांनी ती पेलत काँग्रेसला विजय मिळवून दिला. यावेळी ते हॅट्रिक साधतात का हे आता येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर दोन हजार एकोणावीस साली धुळे शहर विधानसभा निवडणुकीत एम आय एमचे उमेदवार फारुख शाह यांनी विजय मिळवला होता. मातब्बर असलेल्या दोन माजी आमदारांसह शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करत शेहेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मतं मिळवून फारुख शाह यांनी विजय साजरा केला. तर अपक्ष उमेदवार राजवर्धन कदमबांडे यांना पंचेचाळीस हजार एकोणपन्नास एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. किंबहुना तीन हजार तीनशे सात मतांची लीड घेत फारुख शाह यांनी पहिल्यांदाच येथून विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमध्ये अनपेक्षितपणे एम I am पक्षाचे इम्तियाज जलील यांनी विजय मिळवला होता. त्याच पॅटर्नची धुळ्यात पुनरावृत्ती झाली असं म्हणता येईल. या विजयानं राजकीय विश्लेषकांच्या भुवया देखील उंचावल्या असून धुळे शहर मतदारसंघात आश्चर्यकारक अशा विजयाची नोंद झाली. आता हाच ऐतिहासिक विजय एम आय एमला कायम ठेवता येणार का हे बघणं यावेळी महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर दोन हजार एकोणावीस साली शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात भाजपचे जयकुमार रावल यांनी एक लाख तेरा हजार आठशे नऊ मतं मिळवून विजयाचा चौकार मारला. तर या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप बेडसे यांना सत्तर हजार आठशे चौऱ्याण्णव मतांवर जनतेचा कौल स्वीकारावा लागला. तब्बल बेचाळीस हजार नऊशे पंधरा मतांची आघाडी घेत या मतदारसंघातून रावल चौथ्यांदा विजयी झाले. एकास एक उमेदवार देऊन रावल यांना टक्कर देण्याचा प्रयत्न सिंदखेडामधून राष्ट्रवादीनं केला होता, मात्र तो पूर्णपणे फोल ठरला. आता यापूर्वी असणारा काँग्रेस राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला तो मिळवण्यासाठी कोण इथून मैदानात उतरणार, भाजप इथून पुन्हा रावल यांना संधी देणार का, याचा निर्णय अजूनही गुलदस्त्यात आहे. यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून एम आय एमचे मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी अडोतीस हजार पाचशे एकोणावीस एवढ्या मताधिक्यानं विजय साकारला. इथं मुस्लिम विरुद्ध मुस्लिम उमेदवार असा सामना रंगला होता. या सामन्यात काँग्रेस उमेदवार आमदार आसिफ शेख यांचा पराभव करत त्यांनी गेल्या निवडणुकीतील पराभवाची सव्यास परतफेड केली. किंबहुना मौलाना मुफ्ती यांना एक लाख सतरा हजार दोनशे बेचाळीस तर आमदार आसिफ शेख यांना अठ्ठ्याहत्तर हजार सातशे तेवीस मतं मिळाली. यामुळे आमदार शेख यांना त्यांच्या गडातच हादरा बसला. धुळे मालेगावची जागा जिंकत एम आय एमने संभाजीनगर पाठोपाठ खानदेशात देखील शिरकाव केला. मालेगाव मतदारसंघात मुस्लिम मतदारांची आकडेवारी ही नेहमीच निर्णायक ठरते. त्यामुळं मालेगावमध्ये नेहमीच मतविभाजनाच्या दृष्टीनं राजकारण चालतं. यावेळी इथं कसं समीकरण ठरणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे विरुद्ध शिवसेनेचे दादा भुसे अशी लढत पार पडली. या विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा विजय मिळवून महायुतीचे उमेदवार दादा भुसे यांनी इतिहास घडवला. या मतदारसंघात आजवर कोणीही चार निवडणुकांमध्ये विजय मिळवला नव्हता, त्यामुळे भुसे हे विक्रमादित्य ठरले. चौकार लगावतानाच ते सत्तेचाळीस हजारांपेक्षा अधिक मताधिक्यानं विजयी झाले. किंबहुना त्यांना एक लाख एकवीस हजार दोनशे बावन्न मतं मिळाली, तर त्यांचे विरोधक डॉक्टर तुषार शेवाळे यांना बहात्तर हजार पाचशे अडुसष्ट मतांवर पराभव स्वीकारावा लागला. जिल्ह्यात शिवसेनेची पिछेहाट झालेली असतानाच भुसेंचा विजय मात्र लक्षणीय ठरला. यंदा ते शिंदे गटाकडून रिंगणात उतरत पाचव्यांदा विजयी होणार का याकडे सर्वांच्याच नजरा लागून आहेत. यानंतर धुळ्यातील शेवटचा मतदारसंघ तो म्हणजे बागलान विधानसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत इथं भाजपचे दिलीप बोरसे हे चौऱ्याण्णव हजार सहाशे त्र्याऐंशी मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दीपिका चव्हाण यांना साठ हजार नऊशे एकोणनव्वद मतांवर हार पत्करावी लागली. भाजपचे दिलीप बोरसे यांनी सुमारे तेहतीस हजार मतांनी राष्ट्रवादीच्या दीपिका चव्हाण यांचा पराभव केला होता. विशेष म्हणजे बोरसे व चव्हाण या परंपरागत प्रतिस्पर्ध्यांकडे गेल्या दोन दशकांपासून बागलाण विधानसभेची आलटून पालटून सूत्रे राहिली आहेत. त्याचबरोबरच बागलाणमध्ये एक आमदार सलग दुसऱ्यांदा निवडून न देण्याचा इतिहास राहिला आहे. ही बाब मतदारांनी पुन्हा सिद्ध करून दाखवलीच. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत चव्हाण यांनी बोरसेंचा पराभव केला होता. या पराभवाचा वचपा काढण्यात भाजप दोन हजार एकोणीसमध्ये यशस्वी झालं. आता यावेळी ही परंपरा मोडीत निघणार की कायम राहणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. एकंदरीतच धुळे लोकसभेचा विचार केल्यास धुळ्यातील विधानसभामध्ये कुठल्याही एका पक्षाची ताकद नाही. काँग्रेस, भाजप, शिवसेनेनंतर इथं एम I एमची ताकद वाढताना दिसत आहे आणि एम I एमची वाढती ताकद इथं दोन्ही आघाड्यांसाठी धोकादायक आहे. विधानसभा निहाय बघितलं तर दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत धुळ्यात निर्णायक लढती पाहायला मिळाल्या. या धुळे ग्रामीणमध्ये काँग्रेसचे कुणाल पाटील, धुळे शहरात फारुख शाह एम I am, सिंदखेडामध्ये जयकुमार रावल भाजप, मालेगावमध्ये इस्माईल खालिक एम I am आणि मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे शिवसेना शिंदे गट आणि बागलाणमधून भाजपचे दिलीप बोरसे आमदार आहेत. यातून सध्या तरी कागदावर महायुतीची ताकद असल्याचं इथं दिसतंय. मात्र आगामी विधानसभा ही लोकसभेप्रमाणे धक्कादायक ठरणार का असेच अंदाज इथे वर्तवले जात आहेत. त्यामुळं महायुतीची ही ताकद वाढणार की कमी होणार हे सध्या सांगता येत नाही. त्यातच इथं एम I एमला डावलून चालणार नाही, कारण दोन हजार एकोणावीसमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एकाच जिल्ह्यात एम I एमच्या दोन जागा निवडून आल्या. त्यामुळं यावेळी ते अधिक बळकटपणे मैदानात उतरणार हे मात्र निश्चित. अशा परिस्थितीत धुळ्याचे मतदार कुणाला साथ देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी धुळ्यातील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.